नमस्कार, अकस्मात मराठी हॉरर स्टोरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी एक अद्भुत, अलौकिक आणि रहस्यमय अशी कथा घेऊन आली आहे. ही कथा किरण सरोदे यांची आहे. कथेला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन आणि थरारक कथांचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील. मी अनिकेत, मी एक I T engineer आहे. माझ्याच आयुष्यात घडलेली ही घटना आठवण आली की अंगावर अजूनही शहारे येतात. मी मूळ साताऱ्याचा आणि नोकरीसाठी मला पुण्याला येणं गरजेचं होतं. त्यामुळे मी आयुष्यात पहिल्यांदा आईवडिलांपासून लांब जाणार होतो. पुणे हे आमच्या गावापासून एकशे तीस ते एकशे पस्तीस किलोमीटरवर होतं. मग महिन्यातून एकदा आईवडिलांची भेट घेता येईल अशा विचाराने थोडा दिलासा पण मिळायचा. आणि दुसरा दिलासा म्हणजे माझे काही मित्र तिकडे अगोदरच गेले होते आणि मलासुद्धा सुरुवातीला त्यांच्यातच राहावे लागेल, त्यामुळे आपल्या माणसापासून दुरावा काही जाणवणार नाही याची खात्री होती. माझा प्रवास सुरू झाला. माझ्या गावामधून बस पकडून मी पुण्याच्या दिशेने निघालो. संध्याकाळी बस प्रवासाला सुरुवात केली होती, त्यामुळे रात्रीचे आठ वाजता पुण्याच्या स्वारगेट बसस्थानकावर मी पोहोचलो. मित्रांना फोन केला आणि अनिल त्याची दुचाकी घेऊन स्थानकावर आला. मी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास रूमवर पोहोचलो. कंपनी जॉईन करण्याचा दिवस आला. माझा आज कामाचा पहिला दिवस होता. माझं ऑफिस आणि अनिलचं ऑफिस एकाच इमारतीत असल्यामुळे आम्ही एकत्र गाडीवर जात होतो. अनिल आणि मी एकत्र गावाकडे जायचो. आम्ही दोघांनी रूम सोडून चांगला फ्लॅट घेण्याचं ठरवलं, कारण बाकीच्या मुलांपेक्षा आम्हा दोघांना जास्त पगार होता. आम्ही पुण्यातच एका चांगल्या ठिकाणी फ्लॅट घेतला आणि शिफ्ट झालो आणि तिथेच माझे ग्रहमान फिरले. नवीन फ्लॅटमध्ये गेल्यानंतर अनिलला गावाकडे महत्त्वाच्या कामासाठी जावे लागले. त्याची बाईक माझ्याजवळच ठेवून तो गावाकडे निघून गेला. दुसऱ्या दिवशी मी ऑफिसला गेलो, पण जास्त काम असल्याने मला येताना उशीर झाला. फ्लॅटवर येता येता रात्रीचे पावणे बारा वाजले. फ्लॅटपासून एक अर्धा किलोमीटर अलीकडे एका महिलेने मला लिफ्ट मागितली, पण रात्रीची वेळ असल्याने मी थोडा घाबरलेल्या स्थितीत होतो आणि त्या रस्त्यावर सुद्धा थोडा वेगळाच अनुभव येत होता.
पुण्यामधील सर्वात सुनसान आणि भयानक रस्ता तोच असावा असं माझं मत होतं आणि त्यात त्या एकट्या महिलेने मला लिफ्ट मागितली, त्यामुळे माझी थांबण्याची हिंमत झाली नाही. मी तसाच पुढे गेलो आणि पुढे काही अंतरावर गेल्यानंतर माझ्या मागच्या सीटवरून मला आवाज आला, बस इथंच थांबवा मला. या आवाजाने माझ्या शरीरात त्राण राहिला नाही. मेंदू काम करण्याचा बंद झाला. तरी मी गाडी थांबवली आणि तिच्याकडे न बघता उतरा म्हणून बोललो. मी गाडी चालू करून वेगाने फ्लॅटवर पोहोचलो. घडलेली घटना सारखी डोक्यात घुमत होती. गावाकडचे लोक लवकर झोपतात म्हणून मी सकाळी अनिलला फोन लावून सगळ्या घडलेल्या घटनेविषयी सांगायचं हा विचार केला आणि कधी झोप लागली ते कळलंच नाही. सकाळ झाली तशी कालची घटना माझ्या डोळ्यासमोर आली. डोकं थोडं जड झालं होतं आणि तोच विचार डोक्यात घुमत राहिला आणि मी अनिलला फोन लावला. त्याला सगळ्या घटनेविषयी सांगितलं. त्याने काही काळ माझी थट्टा केली, पण नंतर बोलला की मी दोन दिवसात तिकडे येतोय, त्यामुळं अजून दोन दिवस त्याच्याशिवाय मला काढायचे होते आणि हेच दोन दिवस माझ्या आयुष्याला वळण देतील हे मला माहीत नव्हतं. मी नेहमीप्रमाणे ऑफिसला गेलो आणि कामाचा लोड असल्यामुळे आज पण उशीर होणार हे मला माहीत होतं. रात्री दहा वाजता मी ऑफिसमधून बाहेर आलो, पण कालपासून डोकं थोडं जड असल्यासारखं वाटत होतं आणि भीती वाटू नये म्हणून मी भीती न वाटण्याचं औषध घेण्यासाठी वाईनच्या शॉपमध्ये गेलो. तिथंच बसण्याची सोय असल्याने मी तिथंच माझा कार्यक्रम पूर्ण केला आणि फ्लॅटच्या दिशेने निघालो. औषधाचे परिणाम जाणवत होते आणि भीती पण कमी झाली होती. मनातल्या मनात विचार केला की आज तिला लिफ्ट देऊ. आता त्याच रस्त्यावर मी येऊन पोहोचलो आणि नेहमीप्रमाणे ती लिफ्ट मागत होती. मी तिच्याजवळ जाऊन थांबलो, पण तिच्याकडे बघण्याची हिंमत काही झाली नाही. मी बोललो, बसा. ती धन्यवाद बोलून गाडीवर बसली आणि तिच्या कालच्या स्टॉपवर मी थांबलो आणि तिला उतरायला सांगितलं, पण ती काही बोललीच नाही. मी आरशात बघितलं तर मागे कोणीच दिसलं नाही. नंतर मागे वळून बघितलं, तिथे कोणीच नव्हतं. माझं पूर्ण अवसान संपलं. मी का हिंमत केली हा प्रश्न मला पडला आणि मी जोरात अपार्टमेंटच्या दिशेने निघालो.
गेटवर पोहोचलो, पण बिल्डिंगचा वॉचमन माझ्याकडे एकदम रागाने बघत बोलला की अशा गोष्टी बिल्डिंगमध्ये चालत नाहीत सर. मला त्याचा राग आला, पण मी त्याच्यासोबत हुज्जत घातली नाही आणि सरळ फ्लॅटवर गेलो. दारू जरा जास्तच झाली होती, तरी भीतीने अंग थरथरत होतं. मी झोपायचे प्रयत्न करू लागलो, पण झोप काही येत नव्हती आणि मोबाईलसुद्धा सापडत नव्हता. खूप शोधला पण सापडलाच नाही. नंतर पुन्हा फ्लॅटची सर्व लाईट बंद करून मी गेटवर गेलो. बिल्डिंगच्या वॉचमन कॅबिनमध्ये फोन होता. फोन आला की माझ्या मोबाईलमध्ये प्रकाश पडत होता आणि माझ्या फ्लॅटची खिडकीही गेटच्याच बाजूने होती. त्यामुळे सिक्युरिटी कॅबिनपर्यंत रिंगचा आवाज येणार नव्हता, पण खिडकीत प्रकाश दिसेल हा माझा अंदाज होता. त्या हिशोबाने मी कॅबिनच्या फोनवरून माझा नंबर डायल केला आणि रिंग वाजली. खिडकीमध्ये प्रकाश पण पडला, पण फोन ठेवणार तेवढ्यात कोणीतरी हॅलो बोललं. माझं शरीर पूर्ण थरथरू लागलं. ते मला जाणवत होतं. मी विचारलं, कोण बोलतंय? तर पुढून एकच आवाज आला, वर ये, आणि फोन कट केला. माझं पूर्ण शरीर गार पडलं आणि मी त्याच कॅबिनमध्ये बसून राहिलो. वॉचमन माझ्या तोंडाकडे बघत बोलला, तुमचा फोन वरच आहे आणि तुमच्या मैत्रिणीने उचलला पण होता. आता तुम्ही वर जाऊ शकता. मी त्याला विचारलं, माझी कुठली मैत्रीण? तर तो उत्तरला की तुम्ही आत्ता जी गाडीवर बसून नेली ती. मी आता पूर्णपणे घाबरलो आणि घामाघूम झालो. मी त्याला सांगितलं की मी कोणालाच आणलं नाही आणि त्याला सगळं स्पष्ट सांगितलं. त्यात मला हे पण समजले की तो जे बोलला होता की बिल्डिंगमध्ये हे चालत नाही, हे तो दारूमुळे बोलला नव्हता, तर तो त्या मुलीला बघून बोलला होता. मी त्याला सगळी घटना सविस्तर सांगितली. त्याने त्यावेळेस मला थोडा धीर दिला आणि म्हणाला की मी पण इथे नवीन आहे, त्यामुळे मला इथली कल्पना नाही. असे बोलून त्याने तात्काळ वेळेचा विचार न करता तिथं याच्या अगोदरच्या वॉचमनला फोन लावला आणि सगळ्या घटना सविस्तर सांगितल्या. तो उद्या तिकडे येतो असं बोलून फोन ठेवून दिला. आजची रात्र मी कॅबिनमध्येच घालवायची ठरवली. दुसरा दिवस उजाडला आणि सकाळी सकाळी तो जुना सिक्युरिटी गार्ड आमच्या फ्लॅट मालकाला घेऊन आला. बिल्डिंगचा सेक्रेटरी आणि काही महत्त्वाचे लोक आम्ही सगळे मिळून त्या फ्लॅटमध्ये गेलो. मी दरवाजा उघडला. घरातून एक भयानक आणि असह्य घाण दुर्गंध आला. त्या दुर्गंधीमध्ये कुठेतरी भीतीसुद्धा जाणवत होती.
त्या सेक्रेटरीने फ्लॅट मालकाची परवानगी घेऊन एका मोठ्या मांत्रिकला घेऊन येण्याचा निर्णय केला. मी आत जाऊन माझा मोबाईल पुन्हा शोधू लागलो, पण मोबाईल काही सापडला नाही. मोबाईल न मिळाल्याने मी लवकरच बाहेर आलो. काही वेळानंतर तिथे मांत्रिक पोहोचला आणि तो फ्लॅटच्या आत गेला. त्याच्या मागोमाग आम्ही सुद्धा गेलो. मांत्रिक बोलला की तुम्ही तिला लिफ्ट दिली होती का? मी त्याला सगळं खरं सांगितलं. त्यानुसार तो मांत्रिक त्याच्या कामाला लागला आणि त्याने फ्लॅटमध्ये एका कोपऱ्यात जळालेले नारळ कापडात बांधून त्यावर मंत्र टाकून ते वरती बांधून टाकले आणि होम हवन केले. दोन ते अडीच तास त्याने ती प्रक्रिया केली आणि नंतर त्याने त्याची फी घेतली आणि तो तिथून निघून गेला. जाताना सांगून गेला की फ्लॅट आता पूर्णपणे सुरक्षित आहे. मी काही वेळ बिल्डिंगच्या लोकांबरोबर चर्चा केली. त्यात हे समजलं की लिफ्ट मागणाऱ्या मुलीचं मानसिक संतुलन बिघडलं होतं आणि ती त्याच रस्त्यावर लिफ्ट मागत होती आणि लोकांना त्रास देत होती. काही दिवसांनंतर एक चारचाकी गाडीमध्ये काही तरुण आले आणि तिने त्यांना पण लिफ्ट मागितली. इतकी तरुण आणि सुंदर मुलगी लिफ्ट मागते हे बघून नशेत असलेल्या तरुणांनी तिला लिफ्ट दिली, परंतु काही अंतरावर त्यांनी तिच्याबरोबर दुष्कर्म करण्यास सुरुवात केली आणि तिच्यावर बलात्कार करून तिला जखमी करून तिथंच झाडात फेकून दिले. काही वेळाने तिचा तिथेच मृत्यू झाला. त्या नराधमांना कायद्याने शिक्षा मिळाली, परंतु त्या चौघांनी तुरुंगातच आत्महत्या केली आणि तिचीच आत्मा आता इथं लिफ्ट मागताना बऱ्याच लोकांनी पाहिली आहे. या गोष्टी ऐकून माझा आता पूर्ण थरकाप उडाला आणि मी आज ऑफिसला गेलोच नाही. थोड्या वेळानंतर मी फ्लॅटच्या आत गेलो. त्यावेळेस दुपारचा पहार होता. मी माझा फोन शोधण्यास सुरुवात केली. एका तासानंतर माझा फोन सापडला. मी पुन्हा बाहेर गेलो आणि अनिलला फोन लावला. घडलेल्या घटनेबद्दल त्याला माहिती दिली. तो बोलला की मी आज संध्याकाळी पुण्याकडे निघणार आहे, आल्यानंतर आपण फ्लॅट चेंज करू. मी त्याला होकार देऊन फोन ठेवून दिला. घडलेल्या घटना डोक्यातच घुमत होत्या. संध्याकाळ होत चालली होती. फ्लॅटवर जायचं म्हटल्यावर मनात थोडी भीती होतीच. मी पुन्हा भीती घालवण्यासाठी दारू पिण्याचं ठरवलं आणि मी दारू पिऊन फ्लॅटवर गेलो आणि डायरेक्ट झोपी जाण्याचा प्रयत्न करू लागलो. थोड्या वेळाने मला झोप लागली देखील, पण काही वेळाने म्हणजे पहाटे अडीचच्या सुमारास माझी झोपमोड झाली. कारण होतं तोच घाणेरडा दुर्गंध. मी उठून इकडे तिकडे पाहिलं आणि उठून बाथरूममध्ये गेलो.
आम्ही तिसऱ्या मजल्यावर होतो. मी बाथरूममध्ये जाताच बाथरूमची खिडकी कोणीतरी वाजवली. मी इतका घाबरलो की त्याचं वर्णन करू शकणार नाही. मी एकदम गडबडीने फ्लॅटच्या बाहेर जाण्यासाठी दरवाजाकडे धावलो आणि दरवाजा उघडला. पण मी बाहेर न पडता बाहेरून फ्लॅटमध्ये आलो याची मला जाणीव झाली. मी पुन्हा पुन्हा तेच केलं, पण फ्लॅटच्या बाहेर पडलोच नाही. शेवटी थकून मी बेडरूममध्ये गेलो आणि हिंमत करून बोललो की कोण आहात तुम्ही आणि मला का त्रास देत आहात? पण मला कुठलाच रिप्लाय मिळाला नाही. मला तो दुर्गंध पुन्हा येऊ लागला आणि त्या दुर्गंधासोबत बाहेरील पाईपावरून कोणीतरी वर चढण्याचा आवाज पण येत होता. मी हिंमत करून खिडकीतून डोकावून पाहिले तर एकदम विचित्र आकृती जवळ येत होती. ती बघून माझ्या हृदयाचा ठोकाच चुकला. मी रडत आणि ओरडत खिडकी बंद केली आणि दरवाजाकडे धावलो, पण यावेळेस दरवाजा उघडलाच नाही. मी पूर्ण हतबल होऊन रडायला लागलो आणि मला विचित्र हसण्याचा आवाज कानावर पडला. मी पूर्णपणे सुन्न झालो आणि इकडं तिकडं सैरावैरा पळू लागलो. जीव वाचवण्याचा प्रयत्न करू लागलो. थोड्या वेळाने विचित्र हसण्याचा आवाज आणि तो दुर्गंध कमी झाला. मी बेडरूममध्येच एका कोपऱ्यात बसलो. मी आता घाबरण्याच्या पण पलीकडे गेलो होतो. कसलाही आवाज न करता मी गुपचूप कोपऱ्यात बसलो. काही वेळाने डोअर बेल वाजली, पण माझी उठण्याची हिंमतच झाली नाही. काही वेळाने कोणीतरी दरवाजा उघडला आणि मला अनिलचा आवाज आला. तो बोलला, अरे दरवाजा उघडायला उशीर का केला? खूप गाढ झोपेत होता वाटतं. एवढं बोलल्यानंतर अचानक पूर्णपणे शांतता पसरली. कशाचाच आवाज झाला नाही. तेव्हा माझ्या मनात प्रश्न पडला की काय झालं असेल अनिलबरोबर. काही वेळाने पुन्हा तो दुर्गंध पसरू लागला आणि तो विचित्र हसण्याचा आवाज येऊ लागला. बेडरूमचा बल्ब आपोआप चालू झाला, तरी मी हालचाल केली नाही. काही वेळाने माझ्यापुढे एक मृतदेह पडला. तो मृतदेह माझ्या मित्राचा अनिलचाच होता. त्याच्या चेहऱ्यावर पूर्णपणे कोणत्या तरी हत्याराने एकदम निर्दयीपणे केलेल्या जखमा झाल्या होत्या. मित्राची ती अवस्था बघून मला आपोआप रडू कोसळले. काही वेळाने तीच विचित्र आकृती माझ्या समोर आली. तीच ती लिफ्ट मागणारी. माझ्याकडं बघून एकदम भयानकपणे हसू लागली. तिचा चेहरा इतका भयानक होता की ते बघून मी संपल्यातच जमा होतो. ती भिंतीवर चढून सेलिंगपर्यंत गेली आणि उलटी होऊन माझ्या दिशेने यायला लागली.
मी पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण यावेळेस मी दरवाजाच्या दिशेने न पळता खिडकीच्या दिशेने पळालो आणि मागचा पुढचा विचार न करता डायरेक्ट खिडकीतून खाली उडी मारली आणि त्यानंतरचं मला काहीच आठवत नाही. डोळे उघडले तर मी संचेती हॉस्पिटलमध्ये होतो. मी माझे दोन्ही पाय गमावले होते. डोक्याला पण थोडी जखम झाली होती. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी माझा मित्र गमावला होता. त्याची पोलीस चौकशी अजूनही चालूच आहे, कारण कायद्याचा माझ्यावर विश्वास नाही. मी माझ्याच मित्राच्या खुनाच्या प्रकरणात जामिनावर बाहेर आहे, कारण कायदा मीच खुनी आहे हे सिद्ध नाही करू शकलाय अजून तरी. मी गेल्या दोन वर्षापासून घरातच आहे. फक्त मी तारखेलाच बाहेर जातो. तर मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या अशा एका थरारक कथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.